नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सत्रात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्ट मध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे अजित पवारांसोबत पक्षातील अनेक दिग्गज नेते फुटले. शरद पवार यांचे अत्यंत जवळचे समजले जाणारे चेहऱ्यांचाही समावेश होता. त्यातलंच एक नाव म्हणजे छगन भुजबळ. खरं म्हणजे भुजबळांनी अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. त्याचं कारण म्हणजे भुजबळ हे ओबीसी नेते, पुरोगामी चळवळीचा वारसा पुढे घेऊन जाणारे, बहुजन, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक समाजाला केंद्रस्थानी ठेवून राजकारण करणारे नेते म्हणून त्यांची ओळख. त्यांचं राजकारण टिकलं आणि वाढलं देखील याच पुरोगामी विचारांमुळे. त्यामुळे भुजबळ अजितदादांसोबत जाऊन हिंदुत्ववादी भाजपच्या मांडीला मांडी लावून बसल्याचा शॉक कार्यकर्त्यांना बसणारच. बंड झाल्यानंतर सुरुवातीला भुजबळांनी सर्वात फ्रंटला येऊन अजितदादांची कड घेऊन शरद पवारांना चांगलंच सुनावलं. शरद पवारांना अंगावर घेण्याची धमक त्यांनी दाखवली, पण काळ पुढे गेला. लोकसभेच्या निवडणुका आल्या. गेल्या मधल्या काळात बराच ड्रामाही झाला, पण या सगळ्या प्रोसेसमध्ये भुजबळ शांत झाले होते. महायुती अजितदादा अडचणीत येतील असे अनेक स्टेटमेंटही त्यांनी केले. लोकसभेच्या उमेदवारीवरून आणि आता तर राज्यसभेवरूनही त्यांची पक्षावरची नाराजी लपून राहिली नाही. त्यामुळे अजितदादा गटात सेफ राहून भुजबळांना आता ओढ मात्र साहेबांची लागली, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. बाकीच्यांनी परतीचे दोर कापले असताना भुजबळ दोन्ही गटात बॅलन्स ठेवून कसे आहेत? सत्तेतल्या युतीपेक्षा त्यांना शरद पवारांचा नवा पक्ष आपलासा कसा वाटतोय? छगन भुजबळ दादांचा हात सोडून साहेबांची तुतारी हातात घेतील कधी? भुजबळ हा एक नेता जाण्यानं अजितदादांना किती मोठा लॉस सहन करावा लागेल, आज आपण ह्याच बातमीवरून पाहणार आहोत. भुजबळांना साहेबांची ओढ लागली असं म्हणायला पहिलं कारण ठरतं ते म्हणजे मान, अपमान आणि नाराजी नाट्य. जे सांगितलं होतं पण सगळी तयारी करूनही लवकर तिकीट जाहीर झालं नाही.
त्यामुळे आपला अपमान झाल्याचं सांगत भुजबळ स्वतः लोकसभेतून बाहेर पडले. मात्र त्याच वेळेत आपल्याला राज्यसभेचा शब्द देण्यात आला होता. मात्र असं असूनही जेव्हा ती वेळ आली तेव्हा सुनेत्रा पवार यांना राज्यसभा जाहीर झाली. आपल्यासारख्या पक्षातील ज्येष्ठ नेत्याला इतकं हलक्यात घेतल्यामुळे सेल्फ इमेजला हा मोठा धक्का असल्याचं स्वतः भुजबळांनी बोलून दाखवलं. यासोबतच पक्षात आपण ज्येष्ठ असतानाही अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे या तिघांच्या शब्दाला जास्त महत्त्व दिलं जातं. हा पक्ष फक्त तिघांची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे का, असा नाराजीचा सूर भुजबळ खाजगीत बोलून दाखवत असतात. थोडक्यात भुजबळ नाराज आहेत त्यांच्या राजकारणातला कळत न कळत म्हणा किंवा जाणीवपूर्वक म्हणा, पण नख लावण्याचा प्रकार अजितदादा गटाकडून होतोय असं बोललं जात आहे. यापेक्षा शरद पवार गटात नेतृत्वाची कमी आहे. पहिल्या फळीतील अनुभवी नेतेही अजितदादांसोबत आल्याने ही पोकळी भरून काढण्याचा शरद पवारांचा विचार असू शकतो. अशा वेळेस छगन भुजबळ यांच्या नावाचा विचार यासाठी होऊ शकतो. भुजबळांना साहेबांची ओढ लागली असं म्हणायला दुसरं कारण ठरतं ते तर म्हणजे भूमिका आणि विचारसरणी. पक्ष फुटल्यानंतर सुरुवातीच्या काळात भुजबळांनी अजित दादांची बाजू घेत शरद पवारांच्या विरोधात रान उठवलं होतं. मात्र काळ पुढे सरकत गेला तसे भुजबळ शांत होत गेले. त्यांनी शरद पवार गटावर वैयक्तिक टीका करणं टाळलं. पक्षांच्याही महत्वाच्या निर्णयात जे कधीच कॅमेऱ्यात दिसले नाही, या उलट शरद पवारांच्या बाजूने सहानुभूतीची लाट आहे. शरद पवारांकडून मी कणखरपणा शिकलोय यासारखे स्टेटमेंट करून ते पक्षविरोधी भूमिका घ्यायला लागले. यातून त्यांना शरद पवार गटाची ओढ लागली असं बोललं जाऊ लागलं. त्यातलाच पुढचा मुद्दा येतो तो विचारसरणीचा. भुजबळ यांनी मधल्या काळात मराठा आरक्षणाच्या विरोधात ओबीसींचा मुद्दा तापवला होता, पण यामुळे राजकारणाच्या ऐन धामधुमीत जातीय विष पसरवून मराठा समाज भुजबळांवर नाराज झाला. ओबीसींना खुश करण्याच्या नादात त्यांनी मराठ्यांचा राग ओढवून घेतला. याचा महायुतीला निकालात मोठा फटका बसल्याचंही बोललं गेलं. मराठा समाज आपल्यापासून दूर गेल्याची खंत त्यांनी याआधीच बोलून दाखवली. त्यात भाजप सोबत मांडीला मांडी लावून सत्तेत बसल्याने हिंदुत्वाचा लागणारा टॅग यामुळे भुजबळांनी पुरोगामी पॉलिटिकल इमेज धोक्यात आलेली दिसते. त्यामुळे वेळेस सावरून शरद पवारांसोबत गेलो तर आपल्याला राजकारण करायला बराच स्कोप मिळेल असा भुजबळांचा थॉट असल्यामुळे ते शरद पवार गटात जाण्यासाठीची एक खिडकी अजूनही उघडी ठेवत आहेत. मराठ्यांचा असणारा राग पाहता भुजबळ विधानसभा लढवू इच्छित नाही, त्यापेक्षा राज्यसभेवर जाण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. महाराष्ट्रातल्या राजकारणापेक्षा दिल्लीतल्या राजकारणात सध्या सेफ बेटिंग खेळता येईल असा कदाचित त्यांचा विचार आहे. त्यात आपण राज्यसभेवर गेलो, समीर भुजबळ यांना आमदारकी सोडून मुंबईच्या वाटा त्यांच्यासाठी मोकळ्या करून देण्याचा विचारही भुजबळ करत असतील. पण महायुतीत झालेली गर्दी पाहून, महायुतीत झालेली भाऊ गर्दी आणि त्यात पक्षातील वरिष्ठांकडून आपल्याला सिरियसली न घेणं हे भुजबळांच्या राजकारणातला नख लावू शकतं. त्यात आपली जुनी पुरोगामी विचाराची लाईन पुढे घेऊन जायची असेल, सध्याच्या घडीला भुजबळांकडे शरद पवारांशिवाय दुसरा कोणता चांगला पर्याय नाही. त्यामुळे दोन्ही दगडावर पाय ठेवून सेफ गेम खेळणारे भुजबळ लवकरच शरद पवारांसोबत जातील असं म्हणायला बराच स्कोप आहे. बाकी त्यांची तारीख, वेळ आणि मुहूर्त काय असेल ते त्यांनाच माहिती, हे आता सांगता येणं अवघड आहे. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला या बातमीबद्दल काय वाटतं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.